तुमच्या पुढे टार्गेट आहे या ठिकाणी एक पाठ पंधरा प्रश्न. कुठलाही एक लेसन उचला, त्याचे किती क्वेश्चन करायचे? फिफ्टीन. पहिले पाच प्रश्न एका मार्कावाले, सोपं आहे, याला लईत लई तुम्हाला पाच मिनिटं लागतात. दुसरा पॉइंट आहे पाच प्रश्न करायचे दोन मार्कावाले, याला लागतात दहा मिनिटं. किती लागतात? दहा मिनिटं. नंतर पुढचा पॉइंट आहे तीन प्रश्न करायचे हे तीन मार्कावाले, म्हणजे या इथपर्यंत जर तुम्ही आले याला लागतात या ठिकाणी समजा दहा ते पंधरा मिनिटं लागते. किती लागते? पंधरा. पंधरा आणि पंधरा किती मिनिट झाले? तीस. आणि याला दोन मार्क, दोन प्रश्न करायचे चार मार्क आले, टोटल तुम्हाला लागायले चाळीस मिनिटं. किती लागायले? चाळीस मिनिटं. चारा पंच वीस म्हणजे या ठिकाणी दोनशे मिनिटं तुम्हाला या ठिकाणी लागायले. किती मिनिटं? दोनशे. म्हणजे साडेतीन तासच्या रेंजमध्ये. किती तासामध्ये? साडेतीन तासाच्या रेंजमध्ये एवढा कार्यक्रम बसतो. किती तासामध्ये? साडेतीन. मी तर ऑलरेडी तुम्हाला तीन तासाचा डेलीचा शेड्यूल बोललो होतो, पण साडेतीनच्या रेंजमध्ये जर तुम्ही हे प्लॅनिंग केला तर तुमच्या या ठिकाणी डाटा तुमच्याकडे यायला. नंतर जे मुलं जवळपास डेली दोन तासाचं रायटिंग करतील, म्हणजे किती तास काम आहे तुमचं? पाच तास व्हायले. तीन तासामध्ये रीडिंग कंप्लीट करा, दोन तासामध्ये रायटिंग कंप्लीट करा, कारण आपले नाईन्टी पर्सेंट पेपर हे फक्त दोन तासाच्या टायमिंगचे रायटिंगचे आहे. म्हणजे काय होणार, तुमची मेंटली आणि सायकोलॉजिकली एक प्रकारे तुमच्या बॉडीला सवय होऊन जाईल की तुम्हाला दोन तासामध्ये लिहिण्याची सवय झाली पाहिजे कंटिन्यू मध्ये. कायची? लिहिण्याची. जर दोन तासामध्ये तुम्हाला कंटिन्यू लिहिण्याची जर सवय झाली, ही प्रॅक्टिस आतापासून जर केली तर नंतर अवघड जात नाही, नंतर घाम फुटत नाही. तुमचा एका दिवशी एका धड्याचा क्वेश्चन संख्या पाहिजे पंधरा. डेली किती प्रश्न करायचे तुम्हाला? पाच. पंधरा पाचशे पंच्याहत्तर. दररोजचं टार्गेट आहे तुमचं पंच्याहत्तर प्रश्न. किती प्रश्न आहे? पंच्याहत्तर. लावून घे. दररोजचं टार्गेट आहे या ठिकाणी पंच्याहत्तर प्रश्न. किती प्रश्न? पंच्याहत्तर. आणि जो विद्यार्थी ऑनेस्टली सांगतो, तहान, भूक, ऊन, वारा, पाऊस, थंडी विसरा. जर तुम्ही या ठिकाणी विसरून याला कामाला जर लागले, चॅलेंज आहे भाऊ. जर तुम्ही जर या ठिकाणी अनबिटेबल जर नाही झाले तर अनबिटेबल कार्यक्रम म्हणतो. फक्त टार्गेट ठेवा की माझे हा माझे हे प्रश्न झाले का पंधरा, ओके, हे पंधरा झाले का, ओके. स्वतःचं टार्गेट स्वतःला द्या आणि स्वतःच कंप्लीट करा. डेलीचं टार्गेट सेव्हन्टी फाय क्वेश्चन या रेंजमध्ये गेले, तीस दिवसाचं टार्गेट दिलं, तुमच्याकडे डाटा तयार झाला दोन हजार दोनशे पन्नास प्रश्नाचा. किती व्हायला? दोन हजार दोनशे पन्नास प्रश्नाचा. हे झालं पहिले तीस दिवस स्ट्रॅटेजी. म्हणजे तुमच्या शाळे पंधरा जानेवारीच्या पहिलेचा तुमचा डाटा एवढा क्लिअर पाहिजे. नंतर पंधरा जानेवारी पासून तुम्हाला या ठिकाणी चालू होते तुमचे प्रश्न अभ्यास वगैरे, तो त्यावेळेस तुम्हाला पकडायला लागते फक्त एक विषय. काय पकडायचा? एक विषय. त्याच्यामध्ये हे झाले पहिले thirty days. Next thirty days काय करायचं? सेम एक पाठ घ्यायचा, एका पाठाचे तुम्हाला आता दोन कॅटेगरीचे स्टुडंट त्या ठिकाणी तयार होतात. ज्यानं परफेक्ट याच्यावर काम केलं ते, ज्यानं फक्त इग्नोर केलं, दिवस काढले ते, ज्याने खरंच या रेंजचा काम केला तो विद्यार्थी बनतो प्रो लेवलचा. काय म्हणतो? प्रो. त्याच्याकडे संधी आहे, तो या ठिकाणी या पंधरा क्वेश्चन पर लेसनला ट्वेंटी मध्ये कन्वर्ट करा. अल्ट्रा प्रो असेल तर ट्वेंटी फाईव्ह मध्ये कन्वर्ट करा. हे चान्स तुम्हाला तुमचा स्वतःचा टार्गेट तुम्ही डिसाईड करा. म्हणजे म्हणतो ना आपण आपली अवकात काय, तर ती अवकात तुमची तुम्हाला ठरवायची आहे. बा पंधरावर तर आम्ही सगळे मिळून खेळलो, आता मी ट्वेंटीवर जाऊ की ट्वेंटी फाईव्ह वर जाऊ पर लेसन, हे ही अवकात कोण ठरवणार? आम्ही ठरवणार का मग? नाही. ही कॅपॅसिटी तुम्ही तुमची ठरवा ना, स्वतःला चॅलेंज देऊन बघा ना. आजपर्यंत आपण दुसऱ्याला ओपनली बोलतो काय करतो कसं करतो, हे चॅलेंज तुमच्या स्वतःसाठी आहे. स्वतःचं चॅलेंज स्वतःला द्या, स्वतः ऍक्सेप्ट करा आणि स्वतःला टॅकल करा. म्हणजे तुमचं युद्ध स्वतःशी लढायचे आता तुम्हाला. जर तुम्ही या ठिकाणी हे पाच प्रश्न एका मार्कावाले केले, पाच प्रश्न दोन मार्कावाले केले, पाच प्रश्न तीन मार्कावाले केले, किती झाले? पंधरा. आणि तीन प्रश्न चार मार्कावाले केले आणि दोन प्रश्न हे पाच मार्कावाले केले, किती मार्कावाले? पाच. किती मार्कावाले? पाच. पाचचा तर डाटा मोस्ट ऑफ नाहीच वाटते बऱ्याच सब्जेक्टमध्ये, चार मार्काच्या क्वेश्चन पर्यंत सगळा डाटा अडकलेला आहे. म्हणून या ठिकाणी तरी मी या ठिकाणी ऍडिशनल टाकला. किती प्रश्न व्हायले? वीस. एका धड्याचे किती व्हायले? वीस प्रश्न. डेली किती धडे करायचे? पाच. म्हणजे प्रश्न संख्या किती झाली तुमची? शंभर. पंधरा जानेवारी नंतरचा तुमचा टार्गेट पाहिजे शंभर प्रश्न पर डे. किती पाहिजे? शंभर प्रश्न पर डे, म्हणजे हंड्रेड क्वेश्चन पर डेचा तुमचा डाटा पाहिजे. तुम्हाला किती वेळ खेळायचं आहे? तुम्हाला किती दिवस खेळायचं आहे? तीस. तीन एक तीन, त्याच्यावर किती झिरो आले? तीन. तुमच्याकडे डाटा तयार झाला या ठिकाणी तीन हजार प्रश्नाचा. कितीचा? पंधरा तारखेपासून पंधरा फेब्रुवारी पर्यंत तुमचा डाटा झाला तीन हजार प्रश्नाचा. कितीचा? तीन. समजा अप्रॉक्सिमेटली पहिला डाटा दोन हजाराचा, नंतरचा डाटा या ठिकाणी तीन हजाराचा, टोटल झाले पाच हजार क्वेश्चन. किती झाले? जर पाच हजार क्वेश्चन वर काम केलं बाबू, तुम्हाला माहित आहे प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये वीसच्या वर प्रश्न नसतात. कुठलाही सब्जेक्ट घ्या, किती प्रश्न असतात? वीस. आणि तुम्हाला माहित आहे सब्जेक्ट किती आहेत? दहा. सगळे क्वेश्चन किती व्हायले? दोनशे. जर तुमच्याकडे डाटा तीन हजार दोन हजार म्हणजे एकूण पाच हजार क्वेश्चनचा डाटा आहे आणि तुम्हाला खेळवायचं फक्त दोनशे प्रश्नामध्ये आहे.
जर तुम्ही चालले तर आमचं काम आहे रस्ता दाखवणं. रस्त्यावर चालायचं नाही चालायचं ही तुमची जबाबदारी आहे आता हो. ॲज अ टीचर कल्पतरू अकॅडमीनं तुमच्यासाठी जो रस्ता तयार करून द्यायचा तो रस्ता तयार करून दिला. जिथपर्यंत पूल, एक पूल असतो ना बा, या पुलापर्यंत आता आम्ही आलो. इथूनचा प्रवास तुम्हाला करायचा आहे आणि तो प्रवास तुम्हाला इथून करायचा आहे. आता आम्ही तुम्हाला त्या एका लेवल पर्यंत आणून सोडणार, तिथूनचा प्रवास तुम्हाला करायचा, पण पुढचा प्रवास कसा आहे हे तुम्हाला ऑलरेडी आम्ही दाखवलं हो. आणि चॅलेंज आहे, ज्या पोट्यानं येथं कार्यक्रम बसवला हे वाला तीस दिवसाचा, आणि ज्यानं याला वीस, काही जणांना वीसाचं पंचवीस जे केलं, चॅलेंज आहे, ज्यानं या वीसाच्या पंचवीस ज्यानं केलं ते जर नाईन्टी फाईव्हच्या जर खाली आलं ना, नावाचा Ajay kangone नाही, नाईन्टी फाईव्हच्या खाली आलं, चॅलेंज आहे, चॅलेंज. फक्त इथे लागते इमानदारी, जी तुमच्या कर्तृत्वानं, तुमच्या मायबापानं टाकलेल्या तुमच्या संस्कारामुळं, तुमच्या आजूबाजूच्या तुमच्या सवंगडी मित्रांमुळं, त्याच्याहून करणारा कळते एखाद्या व्यक्तीची क्वालिटी, एखादा व्यक्ती किती परफेक्ट आहे हे त्याचे घरचं वातावरण, त्याचे मायबापाचे संस्कार आणि त्याच्या बाजूला असणारं मित्रमंडळ, याच्यावरून त्या व्यक्तीची आपल्या जनरल नॉलेजमध्ये म्हणतात त्याची अवकात. अवकात पैशानं नाही ठरत, नॉलेजमध्ये, एज्युकेशन सेक्टरमध्ये पैशानं कोणाची अवकात ठरणार, इथं ठरते अवकात तो किती ज्ञानी आहे, को तो व्यक्ती किती संयमी आहे, तो व्यक्ती स्वतः अभ्यासाप्रती किती समर्पित आहे, याच्यानं ठरणार आहे. आणि आम्ही तुम्हाला मागायलो समर्पण. काय मागायलो? समर्पण. ही वेळ आहे, समर्पित व्हा आणि असं कामाला लागा. रस्ता दाखवणं आमचं काम आहे. आम्ही तुम्हाला प्रॉपर रस्ता दाखवला. जो विद्यार्थी कच्च्यातला कच्चा होता, ज्या विद्यार्थ्यांना अजूनही पुस्तकांना हात नाही लावले, ज्यांना अभ्यासाला हलक्यात घेतलं, दहावीचा हा टर्निंग पॉइंट आहे. पण आजच टीचर लोक, आम्हाचं काम आहे की आमच्या पोरगा कच्चा जरी असला आहे ना, प्रत्येक मायसाठी लेकरू शेंबडा असो की लुळा असो का काळा असो डोंबडा असो का अपंग असो, त्या मायचं काम आहे ती जगातलं सगळ्यात सुंदर लेकरू त्यासाठी तेच असते. तसं आमच्यासाठी तुम्ही अभ्यास, आमचे विद्यार्थी आहे भाऊ, आम्ही पार्शलिटी नाही करणार तुमच्या संग. आलं लक्षात? टार्गेट दिलं भाऊ आम्ही तुमच्या पुढं, परंतु या टार्गेटला जर कंप्लीट करत असाल तर ठीक आहे, हलक्या घेसाल तर तुमचं नुकसान आहे. आणि ओपनली बोलायलो, ज्या विद्यार्थ्याने याला व्यवस्थित मॅटर टॅकल केलं ते विद्यार्थी याच्याकडे जे आगेकूच करतील त्याच विद्यार्थ्याला आम्ही नाही का काहीतरी एक्स्ट्रा करिक्युलम ऍक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व करेल, अदरवाईज करणार नाही.
कारण बऱ्याच विद्यार्थी काही मला लक्षात आलं की दहा टक्के विद्यार्थी आपले निव्वळ कसं मायबापानं पाठवलं म्हणून टाइमपास करायला इथं, एक तर त्याच्यामुळे त्याचंही भलं होणार नाही, त्याच्या खानदानीचंही भलं होणार नाही आणि त्याच्यामुळे सोसायटीचंही भलं होणार नाही. पण ॲज अ गुरु म्हणून आमचं काम होतं की त्याला इथपर्यंत हाताला धरून वडत वडत आणणं होय. त्यांना जर वाटायचं झालं तर ते कुठंतरी त्यांच्या मायबापावर, शैक्षणिक क्षेत्रावर उपकार करायले तर त्याचे उपकार लवकरच पांग फिटणार आहे त्याच्या आयुष्याचे. लागा कामाला, आमचं काम आता सांगणं. एवढा तगडा गेला या तगडा फॉर्म मध्ये फक्त ऑनेस्टली एकमेकां इथं जर तोंडाकडे पाहत असेल ना तर समजून जाते, समजून जाते कोणाची किती अवकात आहे. हो, ऑनेस्टली स्वतःला एक मनातल्या मनात प्रश्न विचारा की मी याच्या लायकीसाठी तयार आहे का. आणि तेव्हा जर फील झालं, मनातून आवाज येत असेल बा मला कर लागते, मी करतो. आणि या प्रवासामध्ये फक्त तुम्ही एकटे राहणार आहे हो, तुमचा मित्र नाही, मित्र मैत्रीण नाही, आई नाही, माय नाही, बाप नाही. हे सगळा खेळ तुम्हाला बसवायचा आहे. क्वेश्चन निवडणारे तुम्ही, लेसन निवडणारे तुम्ही, दररोजचे टार्गेट सेट करणारे तुम्हीच, ते झालं की नाही कम्प्लीट ते ठरवणारे सुद्धा तुम्हीच. म्हणजे सगळं नियोजन तुमच्या हातात आहे. पेंगलं तर तुमच्या हातानं, उद्धार झाला तर तुमच्या हातानं. त्याचं क्रेडिट नाही पाहिजे आम्हाला, फक्त मेहनत करायला पाहिजे आमच्या पोरांना. आम्ही जेवढं सांगायला तुम्हाला पटलं तर घ्या, शांतपणे एकदा मनाला विचारा. जर ओके असेल तर एकदा मनातून शांतपणे एकमेक हात बरं करा बरं की याला तयार कोण कोण आहे. ज्यानं मुंडके फिरवले इकडे तिकडे एकमेकाच्या तोंडाकडे पाहिलं त्याची आयशी तैशी झाली. कारण त्याला जर अजूनही स्वतःवर विश्वास येत नसेल तर काहीच फायदा नाही शाळा शिकून. मग म्हणणं त्यांना मुका आट्यानं वावराने जाऊन टोपले उचलून कामं करायला लागाव. कारण ही होती फायनल अंतिम परीक्षा तुमच्या अस्तित्वाची. ज्याच्या तोंडावर स्माईल दिसायली हसल्यावानी, सत्यानाश झाला रे तुझ्या आयुष्याचा. बंद कर.